नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिकवरचे 15 प्रश्न जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमामधून कृषी घटक तांत्रिक या विषयावर आपण 60+ व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्या. अशा प्रकारे व्हिडिओ बघत असताना आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रामध्ये शेअर करत चला. तर चला बघूया आपण पहिला प्रश्न. आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण हा व्हिडिओ विश्लेषणाच्या माध्यमातून घेणार आहोत. तरी व्हिडिओ बघताना प्रथमतः वही आणि पेन तुमच्याजवळ घेऊन बसा आणि जे पॉईंट तुम्हाला योग्य वाटतील ते नोट डाऊन करत चला. चला तर बघूया प्रश्न. आडसाली ऊसाची लागवड कोणत्या महिन्यात केली जाते? बघा ऊसावर प्रश्न. आडसाली ऊसाची लागवड कोणत्या महिन्यात केली जाते? ऑक्टोबर, नोव्हेंबर, जून, जुलै, डिसेंबर, जानेवारी, एप्रिल, मे. काय याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा आडसाली ऊसाचे 3 प्रकार आहेत. बघा कोणकोणते मग ते? आडसाली आहे, पूर्व हंगामी आहे आणि अजून एक सुरू प्रकारचा ऊसाचा प्रकार आहे. काय? आडसाली, हंगामी आणि सुरू असे 3 प्रकारचे ऊसाचे प्रकार आहे. तर याचं उत्तर काय असेल बघा विद्यार्थी मित्रांनो, जून जुलै, पर्याय नंबर 2. जून जुलैमध्ये कोणत्या ऊसाची लागवड केली जाते? तर आडसाली ऊसाची लागवड केली जाते. 3 प्रकारचे आहेत म्हटलं आपण. कोणत्या आडसाली ऊसाचा प्रकार आहे तर हा सर्वाधिक काळासाठी आहे. कोणता जो आडसाली ऊसाचा प्रकार आहे तो सर्वाधिक काळ टिकणारा ऊसाचा प्रकार आहे. म्हणजे जवळपास याचं रुटीन आहे बघा, एक सायकल आहे तर ती आहे 1.5 वर्षाची, म्हणजे 18 महिन्याची. आडसाली जो ऊस आहे त्याची 18 महिन्याची सायकल आहे. तर हा आडसाली ऊस हा कधी जून जुलैमध्ये याची लागवड केली जाते. आता पुढचा प्रकार कोणता आहे मग? पूर्व हंगामी. जो पूर्व हंगामी ऊस आहे ना तर तो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, लक्षात घ्या पहिला जो कन्सेप्ट आहे ऑक्टोबर नोव्हेंबर, तर त्या हंगामामध्ये कोणत्या ऊसाची लागवड केली जाते? तर पूर्व हंगामी ऊसाची लागवड केली जाते. आणि जो सुरू आहे, तिसरा प्रकार आहे सुरू ऊसाचा, तर सुरू हा जो ऊस आहे तर याची लागवड कधी केली जाते मग? तर याची लागवड केली जाते डिसेंबर जानेवारीमध्ये. तिसऱ्या नंबरचा कन्सेप्ट आहे कोणता? डिसेंबर जानेवारी. कोणत्या ऊसाची लागवड केली जाते? सुरू हा जो ऊस आहे याची लागवड डिसेंबर जानेवारीमध्ये केली जाते. तिन्ही जे प्रकार आहे ऊसाचे हे आपल्याला ध्यानात ठेवायचे आहे. आडसाली जो असतो तो जून जुलैमध्ये, म्हणजे याला आपण खरीप पिकासोबत त्याची सांगड घालू शकतो की खरीपामध्ये याची लागवड केली जाते.
कोणत्या ऊसाची? तर आडसाली ऊसाची. नंतर आहे पूर्व हंगाम. पूर्व हंगाममध्ये काय आहे? ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. आणि जो सुरू ऊसाचा प्रकार आहे, सुरू म्हटलं की जो आपला जो सुरुवात होते कोणती सालाची, समजा कशाची, वर्षाची सुरुवात डिसेंबर जानेवारी या रेंजमध्ये कोणते याची लागवड केली जाते. बघा सुरू या ऊसाची. ऊसाचे किती प्रकार आहेत मग? 3 प्रकार आहेत. आडसाली हा प्रकार आहे, तर याची सायकल आहे 18 महिन्याची. नंतरचे जे 2 प्रकार आहेत, पूर्व हंगामी हा आहे 15 महिने आणि सुरू याची जी सायकल आहे ती आहे 12 ते 13 महिने चालतो. ध्यानात ठेवा, हे तीनही त्याचे प्रकार आहेत. म्हणजे कोणते? आडसाली 1.5 वर्ष सायकल आहे, पूर्व हंगामी 15 महिने आणि सुरूची 12 ते 13 महिने. लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या एका पिकाच्या काढणीस वैभव वेळेची शिफारस केली जाते? बघा प्रश्न सोपा आहे, बऱ्याच वेळेस रिपिटेशन झालेलं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्की येतच असेल. काय बघा, हे सर्व प्रश्नाभिमुख आहेत, सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आलेच पाहिजे. वैभव वेळा हे कशासाठी आहे? बघा 4 पर्याय आहे तुमच्यासाठी, कपाशी, भात, भुईमुग, बाजरी. सोपा प्रश्न आहे एकदम. वैभव वेळा हे भातासाठी वापरला जातो. पर्याय नंबर 2. का वापरला जातो? भातासाठी का वापरला जातो वैभव वेळा? तर भातावरचा जो खोडकिडा आहे त्या खोडकिड्याच्या नियंत्रणासाठी हा वैभव वेळा वापरला जातो. बघा कशासाठी? भातावर जी खोडकिडी पडते ना, त्या खोडकिडीच्या नियंत्रणासाठी वैभव वेळा हा वापरला जातो. कारण काय, तर वैभव वेळा हा हे करवतीसारखा असतो आणि त्यामुळे काय होतं की जो खोडकिडा असतो ना, जो खोडकिडा असतो तो डायरेक्ट कापला जातो. म्हणून भात काढण्यासाठी काय वैभव वेळेची शिफारस केली जाते. तुम्हाला माहिती आहे का नूतन झेला कशाला म्हणतात? नूतन झेला, नूतन झेला तुम्हाला माहीत असायला पाहिजे कशासाठी आहे. 2 प्रकारे पाहते झेल्यामध्ये, नूतन झेला आणि अतुल झेला. तर नूतन झेल्याच्या सहाय्याने काय करतो आपण? आंबा काढतो. आणि जो अतुल झेला आहे त्या अतुल झेल्याच्या सहाय्याने आपण काय करतो तर चिकू काढतो. लक्षात असू द्या, वैभव वेळा कशासाठी? भात काढण्यासाठी उपयोग येतो. नूतन झेला कशासाठी उपयोग येतो तो? तर आंबा काढण्यासाठी. आणि अतुल झेला आहे याच्या सहाय्याने आपण चिकू काढतो. पुढचा प्रश्न बघा, बोर्डो मिश्रण या बुरशीनाशकातील महत्त्वाचे घटक म्हणजे कोणते आहेत? डॅश डॅश. बोर्डो मिश्रण या बुरशीनाशकातील महत्त्वाचे घटक म्हणजे कोणते? बघा पर्याय तुम्हाला काय दिलेले, चुना व गंधक, त्यानंतर मोरचूद व झिंक सल्फेट, मोरचूद चुना व पाणी, चुना व गंधक. चला आता याचं उत्तर द्या. सोपा प्रश्न आहे. बोर्डो मिश्रण या बुरशीनाशकातील महत्त्वाचे घटक म्हणजे कोणते? बोर्डो मिश्रणमध्ये काय असतं? मोरचूद, चुना आणि पाणी या तिघाचं मिश्रण म्हणजे काय? बोर्डो मिश्रण. मोरचूद, चुना आणि पाणी या तिघाचं मिश्रण म्हणजे बोर्डो मिश्रण. बोर्डो मिश्रण महत्त्वाचं काय आहे? बुरशीनाशक आहे. काय महत्त्व? बोर्डो मिश्रण महत्त्वाचं काय आहे? तर बुरशीनाशक आहे. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. नंतर बोर्डो मिश्रणाने संबंधित अजून एक दोन प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत की जे बोर्डो मिश्रण आहे यामध्ये काय आहे? मोरचूद आहे, चुना आणि पाणी आहे. हे आपल्याला ध्यानात ठेवायचे. बघा या ठिकाणी जे क्वेश्चन घेतला तर बऱ्यापैकी जो डेटा आहे तो इथले इथे तुमच्या लक्षात आला असेल. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. भारतीय संविधानाचे कलम डॅश अन्वये सदस्यांची अपात्रता देण्यात आली आहे. बघा प्रश्न कसा आहे, भारतीय संविधानाचे कलम डॅश अन्वये सदस्याची अपात्रता देण्यात आली आहे. बघा कोणते कोणते कलम दिले इथं तुम्हाला? 243 के, 243 एफ, 243 जी आणि 243 डी. म्हणजे कोणत्या कलमान्वये सदस्यांची अपात्रता देण्यात आली आहे असा आपल्याला प्रश्न आहे. बघा रिकामी जागा काय आहे? भारतीय संविधानाचे कलम रिकामी जागा अन्वये सदस्यांची अपात्रता देण्यात आली आहे. ऑप्शन आहे एफ, जी आणि डी. हा या प्रश्नाचं उत्तर कोणाचं चुकता कामा नये. बघा आपण 73वी घटनाची दुरुस्ती आहे ना ती खूप डिटेलमध्ये आणि सगळ्याच्या सगळे कलम तुमच्याकडे व्हिडिओच्या माध्यमातून पाठवलेले आहेत. बघा सदस्यांची अपात्रता म्हणजे फेल्युअर. फेल्युअर आपण काय लक्षात ठेवलं होतं? फेल्युअर म्हणजे सदस्यांचं फेल्युअर कशावर आहे? तर बघा जे आहे तर ते काय आहे? एफ. एफ म्हणजे 243 एफ कलम मध्ये काय आहे? म्हणजे सदस्य कधी फेल्युअर होतो, ह्याची अपात्रता कशी आहे, तर हे कशात दिलेलं आहे? 243 एफमध्ये. त्याच्या ट्रिक्स आपण दिलेल्या आहे. ज्या लोकांनी हा व्हिडिओ फर्स्ट टाईम बघताय त्यांनी मागचे व्हिडिओ बघत चला, सगळ्या ट्रिक्स त्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. सगळ्याच्या सगळे कलम आपण त्या ठिकाणी काय केलेलं आहे? दिलेले आहेत. तर बघा 243 जी काय आहे, तर आपण काय सांगितलं होतं? जी म्हणजे जबाबदारी. काय? जी म्हणजे जबाबदारी. तर बघा जी म्हणजे जबाबदारी म्हणजे जे पंचायत आहे तर त्यांचे अधिकार आहेत, कार्य आहे आणि जबाबदारी आहे. हे कशामध्ये दिलं? जी मध्ये दिलेलं आहे. जी पंचायत आहे ना त्या पंचायतमधले जे अधिकार आहेत किंवा त्यांचं कार्य आहे किंवा त्यांची जबाबदारी आहे हे कशात दिलेलं आहे? जी मध्ये.
243 जी आणि 243 डी मध्ये काय दिलं तर आपण त्या ठिकाणी ट्रिक्स ध्यानात ठेवली होती. डी म्हणजे डिस्ट्रीब्युशन म्हणजे जागांचे वाटप म्हणजे आरक्षण. तर डी मध्ये काय आहे तर 243 डी मध्ये आरक्षण आहे. आणि के मध्ये काय आहे बघा, की के मध्ये आहे की सगळाच गोंधळ जो आहे म्हणजे जे सगळं काय FGD हा जो सगळाच कार्यक्रम आहे, सगळाच गोंधळ आहे, हा पार पाडायचं काम कोण करणार आहे तर राज्य निवडणूक आयोग. की त्याची जी तरतूद आहे तर ती तरतूद 243 के मध्ये आहे. तर बघा कोणी विसरायचं नाही आहे, सोपं आहे. पुढचा प्रश्न बघूया. ICGS 11 ही खालीलपैकी कोणत्या पिकाची सुधारित जात आहे? ICGS 11 ही खालीलपैकी कोणत्या पिकाची सुधारित जात आहे? चार पर्याय तुमच्यासमोर, जवस आहे, मोहरी आहे, भुईमुग आहे, करडई आहे. मग भुईमुगाच्या जाती कोणकोणत्या आहे बघा. JL 24 त्याला फुले प्रगती म्हटलं जातं, SB 11, TAG 24, ICGS 11. म्हणजे ICGS 11 ही खालीलपैकी कोणत्या पिकाची सुधारित जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 भुईमुग. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. बाजरीवर पडणारा महत्त्वाचा रोग म्हणजे डॅश डॅश होय. बाजरीवर पडणारा महत्त्वाचा रोग मर, करपा, तांबेरा, केवडा हे तुम्हाला पर्याय दिलेले आणि एकदम सोपा प्रश्न आहे. कारण याच्यापूर्वी बऱ्याच वेळेस कशा ना कशा पद्धतीने तरी हा प्रश्न विचारलेला आहे. बघा बाजरीवर पडणारा हा महत्त्वाचा रोग म्हणजे कोणता आहे? तर या चार ऑप्शनपैकी तुमचं उत्तर काय असू शकतं किंवा तुम्हाला या व्हिडिओमध्ये किती प्रश्नाचं उत्तर बरोबर देता येतं ते मला कमेंटमध्ये कळवा. तसंच माझ्याकडून एखादा प्रश्न जर गलत होत असेल, त्याचं उत्तर जर गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये कळवा. बघा मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या एक लाईकमुळं काय होतं, व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळते बघा, म्हणून लाईक नक्की करत चला. बघा प्रश्न बघूया आपण. बाजरीवर पडणारा महत्त्वाचा रोग म्हणजे कोणता आहे? तर हा एक सोपा क्वेश्चन आहे. पुन्हा एकदा बघा, बाजरी पिकावर काय पडतं तर केवडा. केवडा हा जो रोग आहे ना, हा जो आजार आहे त्याला काय म्हटलं जातं बघा, माहीत आहे का? केवडा या आजाराला गोसावीसुद्धा म्हटलं जातं बघा, गोसावीसुद्धा म्हणतात केवडा या आजाराला. तर हा कशावर पडला जातो किंवा कशावर पडत असतो तर बाजरी या पिकावर तो महत्त्वाचा आजार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना केव्हा सुरू झाली? IMP प्रश्न आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला जो व्हिडिओ असतो याच्यामध्ये काय काही प्रश्नाची लेवल कशी असते, सोपी असते, काही मध्यम असते, तर काही प्रश्न थोडे हार्ड टाकलेले असतात. तर पहा, त्यापैकी हा प्रश्न आहे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना केव्हा सुरू झाली? साल दिलेले बघा त्याचे काय, 2005, 2006, 2004, 2008. काय म्हणतो आपण त्याला? मनरेगा, महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना, हिला काय मनरेगा योजना असं सुद्धा म्हणतो. आणि कधी चालू झालेली आहे? हे तर सोपं आहे ना, सर्वांना याचं उत्तर माहीत असणं अपेक्षित आहे. बघा, जे लोक नवीन आहेत, सध्या चॅनलला फर्स्ट टाईम आहेत, फर्स्ट टाईम बघत आहेत, यांनी काय करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुमची जी काही डिमांड असेल त्यानुसार आपले सगळे व्हिडिओ या ठिकाणी घेतले जातात. ग्रामीण विकासामध्ये महत्त्वाचा रोल प्ले करणारी योजना आहे, तर तिची सुरुवात कधी झालेली आहे? तर मग महात्मा गांधी ग्रामीण रोजगार योजना आहे, तर ही काय करते बघा, जे ग्रामीण किंवा अकुशल जे अनस्किल्ड लोक असतात ना, त्यांच्यासाठी काय करते, 100 दिवसाचा, किती 100 दिवसाचा रोजगार मिळवून देते. कधी? एका वर्षामध्ये, किमान एका वर्षात 100 दिवस, काय त्यापेक्षा जास्तही देऊ शकते, परंतु कोणासाठी? जे अकुशल कामगार आहे, अकुशल ग्रामीण रोजगार आहे त्यांच्यासाठी 100 दिवसाचा रोजगार आहे ते प्राप्त करून देण्याचं काम हे करत असते. तर मग हे पर पर्सन आहे की पर कुटुंबाला आहे, कोणी सांगू शकेल का? बघा, कुटुंबात 5 लोक आहेत आणि 5ही बेरोजगार आहेत आणि प्रत्येकाला वाटतं की मला 100 दिवस रोजगार मिळाला पाहिजे. पॉसिबल आहे का? कोणी सांगू शकेल? कुटुंबासाठी आहे की पर्सनलसाठी आहे? चला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं. मनरेगा योजना महत्त्वाची योजना आहे. महात्मा गांधीचे नाव कधी दिले गेलं तिला? तर 2009ला दिलं गेलेलं आहे, म्हणून तिला काय मनरेगा योजना म्हटलेलं आहे. म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना असं तिला म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. हरित क्रांतीमुळे कोणत्या पिकाच्या गटाला जास्त फायदा झाला? बघा प्रश्न कसा आहे, हरित क्रांतीमुळे कोणत्या पिकाच्या गटाला जास्त फायदा झाला? पर्याय काय आहे बघा, रोकड पिके, तेलबिया पिके, तृणधान्य आणि कडधान्य. योग्य उत्तर काय येईल याचं? तृणधान्य पिकामध्ये, म्हणजे तृणधान्य पिकामध्ये काय काय येतं बघा, भात, गहू, ज्वारी कशामध्ये आहे? तृणधान्य पिकामध्येच आहे ना. मग कडधान्य पिकापासून काय होतं? डाळ होते, आणि तेलबियापासून तेल मिळतं. आणि रोकड पिकं म्हणजे कोणते? नगदी पिकं. तर हरित क्रांतीमुळे कोणत्या पिकांच्या गटाला जास्त फायदा झालेला आहे? तर तृणधान्य पिकाच्या गटाला जास्त फायदा झालेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डायडॅश हे बुरशीनाशक ताम्रयुक्त प्रकारचे आहे.
डॅश हे बुरशीनाशक ताम्रयुक्त प्रकारचे आहे. कोणतं? ते गंधक आहे बरं का, गंधक मिश्रण, ते ग कटून गेलं तिथलं. गंधक मिश्रण, बोर्डो मिश्रण, थायरम आणि झायरम हे चार ऑप्शन आहेत. तर बघा, बुरशीनाशक काय ताम्रयुक्त आहे. ताम्रयुक्त म्हणजे तांब्याच्या कलरसारखं. आता मागं आपण पाहिलंय बोर्डो मिश्रणवर प्रश्न, तर इथं पण हा बोर्डो मिश्रण प्रश्न म्हणते काय आहे? ताम्रयुक्त आहे, म्हणजे तांब्याच्या कलरसारखं, म्हणजे तसं टाईपचं आहे ते. कोणता प्रकारचं बुरशीनाशक आहे बघा, गंधक मिश्रण, बोर्डो मिश्रण, थायरम, झायरम. तर गंधक फवारणी ही कानी रोगासाठी केली जाते. कशासाठी केली जाते? कानी रोगासाठी केली जाते. बघा गंधकाची फवारणी. तर बघा बुरशीनाशक विचारले तुम्हाला कोणतं, तर याचं उत्तर काय आहे? बोर्डो मिश्रण. बोर्डो मिश्रण जे आहे तर ते बुरशीनाशक आहे, जे ताम्रयुक्त आहे, म्हणजे तांबडा कलरचं असतं ते बोर्डो मिश्रण. म्हणजे बनतं कशाचं? तर यामधलं जे बोर्डो मिश्रणाचा जो मुख्य घटक आहे तो आहे मोरचूद. मोरचूद हा काय आहे? मुख्य घटक आहे. त्याच्यावरती एक क्वेश्चनसुद्धा पाठीमागे येऊन गेलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील सर्वोत्कृष्ट पर्यटन ग्राम 2023 हा पुरस्कार कोणत्या गावाला मिळालेला आहे? IMP प्रश्न आहे. काय? भारतातील सर्वोत्कृष्ट पर्यटन ग्राम पुरस्कार 2023चा कोणत्या गावाला मिळालेला आहे? जी आपली पंचायतराज मिनिस्ट्री आहे ना, तिनं काय केलं आहे? पुरस्कार दिलेला आहे. कधीचा? 2023चा. सर्वोत्कृष्ट पर्यटन ग्राम 2023 हा पुरस्कार कोणत्या गावाला मिळालेला आहे? बघा, IBPS आपल्याला फक्त काही सिलेबसच असं काही नाही, तर करंटचे सुद्धा प्रश्न आपल्याला विचारणार आहे. चला फटाफट उत्तर द्यायचं आहे. बेलूर, धुमाळवाडी, किरीटेश्वरी आणि कोल्लम. तर लक्षात घ्या, धुमाळवाडी तर नाही आहे. धुमाळवाडी हे काय आहे? तर पहिलं कशाचं? फुलपाखराचं गाव आहे. बघा धुमाळवाडी काय आहे? फुलपाखराचं गाव आहे. कोणतं? धुमाळवाडी. हा क्वेश्चन आपण ऑलरेडी कव्हर केलेला आहे आणि जे उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 3 किरीटेश्वरी सर्वोत्कृष्ट पर्यटन ग्राम 2023 हा पुरस्कार मिळालेला आहे. तर लक्षात घ्या, मग हे गाव कुठं आहे असाही प्रश्न येऊ शकतो. तर हे गाव कुठं आहे? पश्चिम बंगाल या ठिकाणी आहे. कुठं आहे? पश्चिम बंगालमध्ये. हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. बघा, सर्वोत्कृष्ट पर्यटन ग्राम 2023 किरीटेश्वरी हे जे गाव आहे ह्याला मिळालेलं आहे. आणि हे गाव कुठं आहे? तर ते पश्चिम बंगाल या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी कोणती दुबार पीक पद्धती चांगली आहे? मका, रब्बी ज्वारी, भात गहू, सोयाबीन गहू, ज्वारी गहू.
सोयाबीन हे द्विदल धान्य आहे हे आपल्याला माहीत आहे आणि गहू हे एकदल आहे हे पण आपल्याला माहीत आहे. मग द्विदलमध्ये रायझोबियम असतं काय, आणि हे रायझोबियम मुळावर गाठी उत्पन्न करण्याचं काम करतं आणि नत्राचं स्थिरीकरण करतं. म्हणजे खरीपामध्ये जर तुम्ही द्विदल पीक घेतलं तर त्यांनी नत्र स्थिरीकरण केलं जातं. हां, आणि नत्र स्थिरीकरण केलं असल्यामुळं ते रब्बीमध्ये एकदल पिकासाठी कामी पडतं. म्हणून याचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 3, सोयाबीन आणि गहू. पुढचा प्रश्न आपण बघूया. एंडोसल्फान हे औषध खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? बघा प्रश्न पहा, नीट वाचा. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि काही शंका असतील तर काय करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करत चला. काय प्रश्न आहे? इंडोसल्फान हे औषध खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? रोगनाशक, कीटनाशक, विषाणूनाशक, बुरशीनाशक. कोणत्या प्रकारात मोडतं? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे. इंडोसल्फान हे औषध खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतं? रोगनाशक, कीटकनाशक, विषाणूनाशक, बुरशीनाशक. चला पटापट बघा, उत्तर द्यायचं आहे. हे जे औषध आहे तर हे काय आहे? महत्त्वाचं कीटकनाशक आहे आणि आपल्याकडे याच्यावर बंदी आहे, हे तुम्हाला माहीत पाहिजे. त्याच्यावर बंदी का आली? की हे जे औषध फवारल्यामुळं औषधाचा संच आहे ना, ते पिकामध्ये तसाच राहत होता आणि त्याचा परिणाम काय, हा मानवी जीवनावर विपरीत होत होता. त्यामुळं काय झालं की हे जे एंडोसल्फान आहे याच्यावर बंदी आहे आणि जे आपल्याकडे सध्या औषधं फवारल्या जातात, बऱ्यापैकी औषधाचा संचय त्या पिकामध्ये होतच असतो, त्या पानावर, खोडावर वगैरे तसंच राहत असतं आणि तो आपल्या अन्नामार्फत आपल्यामध्ये जे आपली म्हणजे मानवी जीवन पचनक्रिया आहे तिच्यामध्ये त्याचा समावेश होत असतो. कशाचा? औषधाचा. आणि त्यामुळे शक्यतो औषधं न फवारलेली पिकं आपण खाल्ली पाहिजे. पण आजच्या परिस्थितीमध्ये पॉसिबल आहे का ते? तर याचं उत्तर काय येईल? नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? खेड्यामध्ये जाऊन शेती करावं लागेल आणि स्वतः अन्न पिकवून खावं लागेल, तेव्हा ते शक्य होईल, अन्यथा नाही. तर बघा, इंडोसल्फान पण काय महत्त्वाचं आहे, ज्याच्यावरती सध्या बंदी आहे आणि ते कोणतं औषध आहे तर ते कीटकनाशक, त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या समितीने कालव्याचे पाणी फक्त 8 महिने द्यावे अशी महत्त्वपूर्ण शिफारस केली होती? बघा, खालीलपैकी कोणत्या समितीने कालव्याचे पाणी फक्त 8 महिने द्यावे अशी महत्त्वाची शिफारस केली होती? बघा, समित्या दिलेल्या आहे तुम्हाला 4, कोणकोणत्या आहे ते बघा.
सगो बर्वे आयोग, दांडेकर देशमुख देऊस्कर आयोग, CH Hanumantrao आयोग, V Subramaniam. मग यापैकी कोणत्या समितीने ही जी शिफारस केली होती? चला उत्तर द्या पटापट, सोपा प्रश्न आहे. बघा, हे जे आयोग आहेत ना, हे आयोग आपल्याला काय करायचे, ध्यानात ठेवायचे. सगो बर्वे आयोग हा कधीचा आहे? 1962चा. कन्सेप्ट पहिली जी आपली सगो बर्वे आयोग ह्यो कधीचा आहे? 1962चा. आणि ह्या आयोगाने काय केलं होतं की जे आपलं सिंचनाखाली किती प्रदेश आहे त्याची मागणी केली होती. नंतर त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी शिफारस केल्या होत्या. हे कोणी? सगो बर्वे आयोगाने. ही जी शिफारस आहे, कालव्याचं पाणी बघा, कालवे असतात ना गावाकडं, तर त्याचं पाणी 8 महिने देण्याची शिफारस कोणी केली होती? तर ट्रिपल डी. ट्रिपल डी म्हणजे कोणतं? दांडेकर देशमुख देऊस्कर समिती. पर्याय नंबर 2 ध्यानात ठेवा. बघा, दांडेकर देशमुख आणि देऊस्कर ही जी समिती आहे, या समितीने महत्त्वपूर्ण शिफारस या ठिकाणी काय केली होती? त्या ठिकाणी केली होती की 8 महिने पाणी द्यायचं. आणि का केली होती? तर बघा, त्यांनी काय सांगितलं, जर आपण 8 महिने पाणी दिलं तर जे काही क्षेत्र आहेत महाराष्ट्रातील भूसुधारणा क्षेत्र आहे, जे जलसिंचनाखाली आहे, तर यामध्ये किती टक्के वाढ होणार आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर त्यांनी सांगितलं होतं की 13% आपलं जे जलसिंचन क्षेत्र आहे ह्यामध्ये वाढ होऊ शकते. किती? 13% वाढ होऊ शकते. कधी पण जर आपण 8 महिने कालव्याचं पाणी दिलं तर. ठीक आहे. जी 1976ची समिती होती तिने महत्त्वपूर्ण शिफारस या ठिकाणी केलेली आहे. 8 महिने पाणी देण्याचं लक्षात घ्या. CH Hanumantrai ही एक समिती होती आणि V Subramaniam ही एक समिती होती, ज्या की केंद्र शासनाने या ठिकाणी अपॉइंट केलेल्या महत्त्वाच्या समित्या होत्या. त्यापैकी यासुद्धा 2 आहेत. चला पुढचा प्रश्न पाहूया आपण. महाराष्ट्र सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? विभाग विचारला, जिल्ह्यात नाही विचारलं. कोकण, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र. कोकणामध्ये तर कापसाचं नामोनिशान नाही, हे आपल्याला माहिती आहे. हा जो विभाग आहे कोकण विभाग, ह्याच्यामध्ये कापसाचं नामोनिशान नाही. पश्चिम महाराष्ट्र ह्याच्यामध्ये तर ऊसाचं क्षेत्र जास्त आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय ऊसाचं क्षेत्र जास्त आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचं क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर विदर्भ विभागात. पर्याय नंबर 3 याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. भारतीय संविधानाच्या 11व्या अनुसूचीमध्ये खालीलपैकी कोणत्या विषयाचा समावेश करण्यात आलेला नाही? त्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच्या आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर व्हिडिओला या ठिकाणी लाईक नक्की करायचं आहे. आणि तुम्हाला इथून मागचे जर व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत. तर बघा प्रश्न काय आहे, भारतीय संविधानाच्या 11व्या अनुसूचीमध्ये खालीलपैकी कोणत्या विषयाचा समावेश करण्यात आलेला नाही? बघा चार पर्याय आहे तुमच्या पुढे. चार पर्याय कोणते कोणते बघा, प्राथमिक व माध्यमिक शाळासह शिक्षण, तंत्र शिक्षण व व्यवसाय शिक्षण, प्रौढ व अनौपचारिक शिक्षण आणि उच्च शिक्षण. बघा जो आपला सिलेबसमध्ये आहे 73वी घटना दुरुस्ती, तर नक्कीच 73व्या घटना दुरुस्तीने आपण काय ॲड केलं, 11वी अनुसूची ॲड केलेली आहे. कशामध्ये? भारतीय संविधानामध्ये. तर लक्षात घ्या, जी 11वी अनुसूची आहे, 11व्या अनुसूचीमध्ये एकूण किती विषय आहेत? तर 29 विषय आहेत. किती? 29 विषय आहेत. आणि जी 12वी अनुसूची आहे त्या 12व्या अनुसूचीमध्ये किती विषय आहेत? तर ते आहे 18 विषय. 29 विषय आहेत, ते विषय आपल्याला वाचायचे आहेत. बघा तर त्या 29 विषयापैकी खालीलपैकी कोणता घटक आहे, कोणता घटक जो आहे, कोणता विषय आहे की त्यामध्ये समाविष्ट नाही? कशामध्ये? 11व्या अनुसूचीमध्ये कोणता विषय समाविष्ट नाही? मग ऑप्शन आहे बघा आपल्या पुढं, प्राथमिक व माध्यमिक शाळासह शिक्षण, दुसरा ऑप्शन आहे तंत्र शिक्षण व व्यवसाय शिक्षण, तिसरा आहे प्रौढ शिक्षण व अनौपचारिक शिक्षण आणि चौथा आहे उच्च शिक्षण. तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे उच्च शिक्षण. बघा जे पंचायत राजमध्ये आहे, म्हणजे 73वी घटना दुरुस्तीमध्ये जे ग्रामपंचायत आणि पंचायत राजने जे शिक्षण देणे अपेक्षित आहे तर त्यामध्ये उच्च शिक्षणाचा समावेश नाही आहे. हे आपल्याला या ठिकाणी काय करायचं, लक्षात ठेवायचे. बघा प्राथमिक माध्यमिक शाळासह शिक्षण आपण बघतो, हा आपल्या गावाकडे जिल्हा परिषदेच्या शाळा असतात, प्राथमिक माध्यमिकचे असतात का तर असतात. नंतर बघा तंत्र शिक्षण व व्यवसाय शिक्षण, तर यासुद्धा पंचायतराज यांनी हे एज्युकेशन देणं अपेक्षित आहे. कोणत्या? 11व्या अनुसूचीनुसार हे सुद्धा त्यामध्ये समाविष्ट आहे. प्रौढ व अनौपचारिक शिक्षण बघा आपल्याकडे 1988ला एक प्रोग्राम झाला होता, कोणता? राष्ट्रीय साक्षरता मिशन. 1988ला काय झालं होतं, एक प्रोग्राम झाला होता, कोणता? राष्ट्रीय साक्षरता मिशन. त्यामध्ये सुद्धा गावामध्ये जे लोक होते त्यांना शिकवलं जात होतं, तर हे सुद्धा 11व्या अनुसूचीमध्ये समाविष्ट आहे.
जरी ही 11वी अनुसूची नंतर समाविष्ट झालेली आहे 1993ला, तरी या गोष्टी समाविष्ट आहेत, परंतु त्यामध्ये उच्च शिक्षण हे पंचायत राजनी पुरवणं अपेक्षित नाही, हे आपल्याला या ठिकाणी काय करायचं, लक्षात ठेवायचं आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. आतापर्यंत आपण आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, कारण दुसऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तरी भेटूया उद्याच्या अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.